जय शिवराय लाडक्या बहिणींनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि हा म्हणजे आज 8 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 7/4/2025 रोजीच्या पत्रकान्वये 2025 आणि 26 आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या आदेशानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2025च्या या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 22,35,767 या लेखाशीर्षकाखाली उद्दिष्टाखाली 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. तर लाडक्या बहिणींनो, हा निधी लवकरच म्हणजे आज 8 ऑक्टोबर तर पुढील 3 ते 4 दिवसामध्ये 13-14 ऑक्टोबरपर्यंत सर्व पात्र लाभा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणींना शेअर करा पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.